व्हायचा नाही. बघा तुम्हाला एक सांगून जाईल, एक जावाई बापू होता आणि तो आपल्या सासरवाडीला जायला निघाला. आता बघा जात असताना नवीन जावाई बापू होता, नवीन नवीन लग्न झालेलं होतं. ह्यानं काय केलं महाराज, ह्यानं एका वडीलधाऱ्या माणसापाशी चौकशी केली की हे बघा आजोबा मी काय करतोय, पहिल्याच वेळेस सासरवाडीला जातोय, कसं सासरवाडीला जायचं विचारलं. मग त्या ठिकाणी त्यानं सांगितलं की बाबा लवून वाकून तू सासरवाडीला जा. आता ह्यानं त्याचा लक्षार्थ घेण्याऐवजी घेतला वाचार. आता हा महाराज वाकत सासरवाडीला निघाला, वाकत सासरवाडीला निघाला. जात असताना काय झालं महाराज, जात असताना एका शेतामधली ज्वारी एका चोरानं रात्री चोरून नेली होती आणि हा त्यातून वाकून निघाला. मालक पाहतच होता की बाबा ह्याचा चोर नेमकं कोण असणार. तेवढ्यात हा तिथून वाकत निघाला. त्याला मालकानं धरलं महाराज, खूप मारलं खूप मारलं. आता बघा म्हणला हे बघा मी काही तुमची ज्वारी चोरी केली नाही, मी माझ्या सासरवाडीला जातोय. मग सासरवाडीला असं जातात का? मग हा म्हणला ऐका, मग काय म्हणत जाऊ तुम्ही सांगा. हा म्हणला हा हू हा हू करत सासरवाडीला जा, कारण माझ्या शेतामध्ये चोर येणार नाही. त्यानं स्वतःचा स्वार्थ पाहिला, पण ह्या बिचाऱ्यानं त्याच्यावरती विश्वास ठेवला. हा पुढे निघाला, हा हू हा हू हा हू करत पुढे गेला. पुढे गेल्याच्या नंतर एका पारद्यानं आपल्या जाळ्यामध्ये त्याचं हरीण पकडून ठेवलेलं होतं आणि हा तिथे जाऊन म्हणाला हा हू हा हू हा हू म्हणत निघाला. त्याचं एक फसलेलं हरिण होतं तेही निघून गेलं आणि दुसरंही पळून गेलं. तिथेही ह्यानं फार मार खाल्ला महाराज, फार मार खाल्ला. म्हणला हो तुमचं हरिण पळून जावं म्हणून म्हणत नव्हतो, मी माझ्या सासरवाडीला जातोय. मग असं म्हणत जातात का सासरवाडीला? मग म्हणला बाबा आता तुम्ही सांगा काय म्हणत जाऊ. हा आता सासरवाडीला पुढे जायला निघाला. ह्यानं सांगितलं बाबा एक फसलं दुसरं कसं फसेना, एक फसलं दुसरं कसं फसेना, असं म्हणत जा, माझं हरिण देखील जाड्यात फसत, असं म्हणत निघाला महाराज. आता त्यानं त्याच्यावरती विश्वास टाकला. पुढे गेल्याच्या नंतर एका पोराचं एका सायकलीचं चाक चिखलामध्ये फसलं होत आणि हा तिथं जाऊन म्हणाला एक फसलं दुसरं कसं फसेना, एक फसलं दुसरं कसं फसेना. तिथे ही ह्यानं फार मार खाल्ला. म्हणला बाबा एकच बाजूला निघाला, तू काय म्हणतो दुसरं कसं फसेना, आ असं म्हणला. तिथेही मार खाल्ला. म्हणला हे बघ बाबा सासरवाडीला जातोय, काय जाऊ? ह्यानं सांगितलं, बाबा एक निघालं दुसरं कसं निघेना, एक निघालं दुसरं कसं निघेना, असं म्हणत सासरवाडीला जा. माझ्या सायकलीचं चाक देखील बाहेर निघल. महाराज पुढे निघाला. पुढे गेल्याच्या नंतर एका गावामध्ये एका श्रीमंत माणसाचं प्रेत जात होतं आणि तिथे जाऊन हा म्हणाला, एक निघालं दुसरं कसं निघेना, एक निघालं दुसरं कसं निघेना. तिथेही फार मार खाल्ला. महाराज म्हणला, हो सासरवाडीला जातो असं म्हणत जातात का, मग काय म्हणत जाऊ सांगा. त्यांनी सांगितलं, लई दुःख झालं, लई दुःख झालं, असं म्हणत सासरवाडीला जा. मग आता महाराज हा सासरवाडीला निघाला, लई दुःख झालं. आता पुढे गेल्याच्या नंतर एका राजाला मुलगा झाला होता. साऱ्या गावाला आनंदामध्ये तो पेढे वाटत होता आणि हा म्हणतो लई दुःख झालं, लई दुःख झालं. तिथेही त्यानं फार मार खाल्ला महाराज, फार मार खाल्ला. आता म्हटला, हे बघा प्रत्येकावरती विश्वास टाकला, परंतु आ एक हातचा देखील बराबर झाला, योग्य झाला नाही. आता तुम्ही सांगा काय म्हणत जाऊ. आता त्यानं सांगितलं, लई आनंद झाला असं म्हणत सासरवाडीला जा. मग हा निघाला, लई आनंद झाला, लई आनंद झाला. पुढे गेल्याच्या नंतर एका म्हाताऱ्याच्या झोपडीला आग लागली होती आणि हा जाऊ म्हणाला, लई आनंद झाला, लई आनंद झाला. महाराज तिथेही ह्यानं फार मार खाल्ला. सासरवाडीला जायचं सोडून घरलाच पळत आला. विठ्ठल विठ्ठल.
हा. विठ्ठल.